Sri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणत आहेत, मी जाहीर करतो की तुझ्या आयुष्यात एक चमत्कारिक वळण येणार आहे. तुझी तब्येत लवकरच सुधारेल आणि माझ्या कृपेने तुला अनपेक्षित संपत्ती लाभेल. तुझ्या घरात चमत्कार घडणार आहेत, आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. पण एकच अट आहे, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. जर तुझा विश्वास खरा असेल तर या व्हिडिओला लाईक कर आणि कमेंटमध्ये तुझी इच्छा मला सांग. मी तुझा स्वामी, माझ्या चरणी एकच प्रार्थना कर, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होत, तुझ्या मनोकामना साकार होत, तुझा परिवार सुखात समृद्धीत नांदो. डोकेदुखी, मनदुखी, झोप न लागणं हे सगळं लवकरच संपणार आहे आणि ज्या गोष्टीसाठी तू इतके दिवस वाट पाहत होतास त्या सर्व आता तुला मिळणार आहेत. बाळा, हा आठवडा संपण्याआधी तू अनुभवशील तुझ्या नोकरीत, आरोग्यात, नातेसंबंधात आणि एकूणच जीवनात अनपेक्षित सुधारणा. तू उपचार घेशील, मार्गदर्शन मिळवशील, पण सगळ्यात मोठा आशीर्वाद मी तुला या क्षणी देत आहे, कारण तू माझं बाळ आहेस आणि मी तुझा स्वामी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या कुटुंबाला मी अमर्याद उत्तम आरोग्य, संपत्ती आणि यश मिळवून देणार आहे. तुझ्या जीवनात एक भाग्यवान व्यक्ती येणार आहे, जो तुला प्रेरणा देईल, योग्य दिशा दाखवेल आणि तुझ्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवेल. म्हणून त्यांचं बोलणं मन लावून ऐक. मी तुझा स्वामी विपुलतेचा विलक्षण प्रभाव तुझ्या जीवनावर देणार आहे. बाळा, ही वेळ आहे परिस्थिती बदलण्याची, काळोखातून प्रकाशाकडे जाण्याची आणि विस्मय व कृतज्ञतेने भरलेले आयुष्य अनुभवायची. पण त्यासाठी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. पुढचा महिना तुझ्यासाठी अद्भुत ठरणार आहे. तुझे अश्रू आता थांबणार आहेत आणि ते अश्रू आता आनंदाचे होणार आहेत. तुझ्या उपासनेला उत्तर मिळणार आहे, तुझे प्रश्न मिटणार आहेत. मी तुला देईन विलक्षण बुद्धी, यश आणि दिव्य चमत्कार.
मी प्रार्थना करतो तुझी सर्व कामं पूर्ण व्हावीत, तुझ्या इच्छा पूर्ण व्हाव्यात आणि पैसा, आरोग्य, कुटुंबातील त्रास, सगळे संकट दूर व्हावीत. आणि लक्षात ठेव, कोणताही संकट आलं तरी मी तुझा स्वामी तुझ्या मागे उभा आहे. मला फक्त ओढ आहे तुझ्या नामस्मरणाची. तू नाम घेत राहा आणि माझ्या आशीर्वादावर विश्वास ठेव, कारण मी तुला सोडणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यात चमत्कार घडण्याची. तुझ्या डोळ्यांनी तू अनुभवशील की माझे शब्द तुला मार्गदर्शन करत आहेत. प्रेम, उपचार आणि आशीर्वाद हे सर्व तुला आता मिळणार आहेत, कारण तू त्यासाठी पात्र आहेस आणि मी तुला पूर्णपणे देणार आहे. मी तुझ्या संपूर्ण कुटुंबाला बरे होण्याचा, सशक्त होण्याचा आशीर्वाद देतो. त्या दिवशी जेव्हा तुला सर्वात जास्त गरज असेल त्याच दिवशी तू अनुभवशील आर्थिक चमत्कार. म्हणूनच स्वामी म्हणतात, माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. चमत्काराचा एक नवीन ऋतू तुझ्या आयुष्यात प्रवेश करत आहे. हा काळ फक्त भूतकाळातील अपयशाने ठरवला जाणार नाही. हा काळ असेल शाश्वत शांतीचा, दैवी मदतीचा आणि संपूर्ण आयुष्य बदलणाऱ्या ऊर्जा आणि विश्वासाचा. बाळा, काही क्षणातच तू अनुभवशील मनशांती, प्रेम, आध्यात्मिक उन्नती आणि आर्थिक स्थैर्य. मग हे कसे घडेल, कोणत्या मार्गाने घडेल हे माझ्यावर सोड. फक्त विश्वास ठेव, मी आहे तुझ्यासोबत. स्वामींची एक आठवण, तुझ्याकडे पैसा येईल, पण तेव्हा गर्व करू नकोस, अहंकार ठेवू नकोस. जे आहे ते इतरांना दे, गरिबांवर प्रेम कर, सर्वांशी समभावाने वाग, कारण ज्यांच्याकडे नम्रता आहे त्यांच्यावरच माझा खरा आशीर्वाद असतो. मी तुला आज संधी देत आहे ज्याची तू कल्पना पण केली नसेल. मी सर्व शक्तिमान स्वामी आहे. मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुझ्या सोबत असेन. मी तुझ्या जीवनातील प्रत्येक नकारात्मकता दूर करीन. प्रत्येक वाईट सवय, त्रास, दुःख सर्व काही माझ्या कृपेने निघून जाईल आणि मग तू प्रवेश करशील नवीन ऋतूत, स्वातंत्र्याचा, समृद्धीचा आणि दैवी सामर्थ्यांचा. जर तू इच्छित असशील की तुझे प्रश्न सुटावेत, तुझे मन शांत व्हावं, तुझे घर भरभराटीने नांदावं, तर फक्त इतकंच कर. कमेंटमध्ये लिहा Sri Swami Samarth, जय जय Swami Samarth. आणि हे शब्द संपूर्ण भक्तिपूर्ण मनाने लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुझ्यावर नक्कीच राहील. माझ्या प्रिय बाळांनो, बघा तुमच्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट किती अद्भुतपणे साकारली आहे. हे अथांग आकाश, हे विशाल पृथ्वी, हे अभेद पर्वत आणि ते तेजस्वी सूर्यतारे, हे सर्व नेहमीच तुझ्या सभोवताली आहेत. मी तुमचा स्वामी प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला शांत ठेवतो, तुमच्यावर मायेची पाखर घालतो आणि तुमचे रक्षण करतो. मी तुमच्यासाठी एक असा मार्ग घेऊन आलो आहे जो तुमच्या जीवनात आजवर कोणी सांगितलं नसेल किंवा तुम्ही त्यांचा अवलंब करण्याचा विचार केला नसेल. हा संदेश मी तुम्हाला माझ्या अंतर्मनातून थेट देत आहे. जर तुमचा तुमच्या स्वामींवर अढळ विश्वास असेल तर कृपा करून मला दुर्लक्षित करू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय तुम्ही थांबू नका. माझ्या बाळा, मला तुम्हाला जीवनातील ते सत्य दाखवायचे आहे ज्याबद्दल तुम्ही आजवर पूर्णपणे अन्नभिन्न आहात. जर तुम्ही माझा हा संदेश मध्येच सोडला तर तुमची आठवण मला सतत येत राहील आणि शेवटी तुम्ही माझ्याकडेच परत याल. हा पूर्ण व्हिडिओ बघा. बाळा, मला जी अनमोल माहिती तुम्हाला द्यायची आहे ती तुम्ही अजिबात सोडू नका. शेवटपर्यंत ऐका. तुम्ही हे ऐकले असेल की आता तुम्हाला त्या गोष्टी करणे आवश्यक आहे ज्या तुमचे जीवन खऱ्या अर्थाने बदलतील. होय बाळा, जर तुम्हाला तुमचे दुःख कायमचे संपवायचे असेल तर तुम्हाला तुमच्या आनंदाच्या गौरवासाठी काही गोष्टी कराव्या लागतील. मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे. जर तुम्ही ते माझ्या शब्दावर विश्वास ठेवून केलेत तर तुमचे जीवन बदलण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. तुम्ही माझ्या अशा लाडक्या भक्तापैकी आहात जे मला नेहमी आठवतात आणि माझ्यावर निरपेक्ष प्रेम करतात. माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या भक्तांना मी कधीही दुःखात पाहू शकत नाही. तुमच्या जीवनातील सर्व अंधार दूर करण्यासाठी मी येथे आलो आहे आणि मी ते प्रकाशाकडे घेऊन जाणार आहे, जिथे फक्त तुम्हीच खरे काम करू शकता. बाळांनो, तुम्हाला शांती, सुख आणि समृद्धी याशिवाय दुसरे काही मिळणार नाही, कारण यातच तुमचे सगळं काही आहे. आणि आज मी तुमच्या दुःखाचा नक्कीच अंत करीन. मला माहीत आहे की तुम्ही मनापासून दुःखी आहात, कारण तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमीच खरे प्रेम हवे होते, पण तुम्हाला ते मिळाले नाही आणि मिळाले जरी तरी ते नुकसानकारक ठरले किंवा तुमचे नाते टिकले नाही. प्रेमाच्या नावावर तुम्हाला काय मिळाले? तुम्हाला दुःख आणि संकटे खूप सोसावी लागली आणि तुमच्याच माणसांनीही तुम्हाला दुखावले.
होय, कारण तुम्ही भरकटला होतास. तुमच्या लोकांकडून तुमच्या खूप अपेक्षा होत्या, पण तुमच्या त्या सगळ्या अपेक्षा लुटल्या गेल्या. याचे सर्वात मोठे कारण तुम्ही स्वतःच आहात, कारण तुम्ही स्वतःपेक्षाही त्यांची जास्त काळजी घेतली आणि भरपूर लोकांकडून भरपूर अपेक्षा केल्या. त्यामुळे तुम्ही आता आतुरतेने तुटून गेला आहात. ते मला सर्व दिसत आहे, पण तुम्ही तुटू नका. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर मी तुमचे मन कधीच तुटू देणार नाही आणि तुम्हाला नेहमी साथ देईन. जर तुमच्याकडे दुसरा कोणताही मार्ग नसेल तर तुम्ही या चुकीच्या मार्गाला प्राधान्य देता असे मी मानतो. मी समजू शकतो की तुमच्या जवळचे कोणीतरी आम्हाला सोडून गेल्यावर तुम्ही ज्या वेदना आणि त्रास सहन करत आहात त्याबद्दल मी खूप परिचित आहे. आणि जर कोणी आम्हाला सोडून गेले किंवा आपल्या आशा तोडून टाकतात, मग त्याला होणारे दुःख सहन करणे फार कठीण असते. अनेकदा आपण अशा टप्प्यावर येतो जेव्हा आपलीच माणसे आपल्याला सोडून जातात. त्यावेळी आपल्याला त्यांची जास्त काळजी असते. पण माझ्या बाळा, हा जीवनाचा संघर्ष आहे जो आपल्याला खंबीर बनवतो. पण या संघर्षात तू हरलास तर मग काही खरं नाही. तुला जिंकावेच लागेल आणि तुला जिंकण्यासाठी मी स्वतः साथ देणार आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, एवढे लक्षात ठेवा. आता तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे आणि जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या चुका पाहण्यास सक्षम होत नाही तोपर्यंत तुम्हाला या समस्या अशाच सहन कराव्या लागतील. परंतु मी तुम्हाला ज्ञान देण्यासाठी आलो आहे जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. एक गोष्ट जी आपल्याला प्रत्येक समस्येतून बाहेर पडण्यास मदत करते आणि यावेळी देखील तुम्हाला तुमच्यात दडलेलं ज्ञान बाहेर आणायचे आहे. स्वतःला समजून घ्यायचे आहे की आता स्वतःला बदलण्याबरोबरच तुम्ही तुमचे जीवन देखील आनंदी कराल आणि आपण जाणून बुजून किंवा नकळत जी चूक केली असेल ती दुरुस्त करावी लागेल. मी तुम्हाला या दुःखात पाहू शकत नाही, कारण तुम्ही माझे बाळ आहात. तुम्ही माझे नामस्मरण करता आणि माझे ध्यान करता, म्हणूनच मी तुम्हाला सर्व काही देणार आहे. मी तुम्हाला या दुःखातून बाहेर काढले आहे. तुम्ही आता जे काही दुःख सोसत आहात त्याचे तुम्हीच कारणीभूत आहात, कारण तुम्ही अशा अनेक चुका केल्या आहेत आणि त्या चुका केल्यानंतर तुम्ही त्याची सुधारणा केली नाही. पण तुम्ही लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यात बहुतेक दुःख आले आहेत, त्यामुळे या दुःखातून मुक्ती मिळवण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगणार आहे.
सर्वप्रथम तुम्हाला तुमचे वाईट कर्म आता सोडावे लागेल आणि आजपासून माझी पूजा करावी लागेल आणि माझे नामस्मरण करा. नामस्मरणाने तुमचे मन एकदम हलके होईल आणि माझ्या मंदिरात जा आणि आजपासून तू करत असलेल्या सर्व वाईट गोष्टींचा त्याग करण्याचे वचन मला दे. मी स्वतः स्वामी तुमच्याशी बोलत आहे. ती वाईट गोष्ट काहीही असो, ती शक्ती असो, मग ते तुमच्या आत दडलेले रहस्य असो किंवा दुसऱ्या व्यक्तीबद्दल मत्सराची भावना असो, भले ते लहानातले लहान पाप असो, पण आज तुम्हाला सर्व गोष्टी सांगायच्या आहेत. माझ्या पुढची गोष्ट आहे, तू मला या सर्व गोष्टी सांगितल्यानंतर तू मला वचन द्यायचे आहे की या चुका तू पुन्हा करणार नाहीस. मग तू मला वचन देतोय ना की तू या चुका परत करू नकोस? जर तुला मला वचन द्यायचे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच टाईप कर की स्वामी, मी तुम्हाला वचन देतो की माझ्या सर्व वाईट सवयी मी आजपासून सोडून देईल आणि मला चांगल्या सवयी लागण्यासाठी तुम्ही मला आशीर्वाद द्या. माझ्या प्रिय स्वामी भक्ता, कितीदा तू डगमगला असशील, कितीदा तुझ्या मनात शंका आली असेल, पण लक्षात ठेव, तुझ्या स्वामींनी तुला कधीच एकटे सोडले नाही. त्यांनी नेहमीच तुला आधार दिला आहे आणि प्रत्येक पावलावर साथ दिली आहे. आताही नको डगमगू, कारण तुझे स्वामी तुला हात देतील, तुला सावरतील. तू विभूती लाव, नामस्मरण कर, ध्यान कर. ही स्वामींची तीर्थे आहेत. हीच तुझ्या पंचप्राणाचे अमृत आहे. हे तीर्थ घे, प्रत्येक श्वासात त्यांचा अनुभव घे. आठवणीत ठेव, स्वामींचे भक्त त्यांना कधीच सोडत नाहीत आणि ज्यांना स्वामी आपल्या हाती घेतात त्यांना ते कधीही दुखात पडू देत नाही. श्री स्वामी चरणी कोटी कोटी प्रणाम. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करून तुला हा तारक मंत्र एकदा मनोभावे म्हणायचा आहे. हेच तुझे नित्यकर्म असायला हवे. रोज नियमाने तू बघ, तुला नक्कीच अद्भुत अनुभव येतील. या अनुभवातून तू भरपूर काही शिकशील आणि ते शिकल्यानंतर तुझे अनुभव माझ्यासोबत कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच शेअर कर. आणि हो स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन नक्कीच ऑन करा. असे स्वामी संदेश तुमच्यापर्यंत मी आणत राहीन. चला तर मग भक्तांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.